श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापा, अध्यात्म क्षेत्रामध्ये दोन मत प्रवाह आहेत. एक अद्वैत मत आणि दुसरं द्वैत मत. अद्वैत म्हणजे जीव आणि शिव, परमेश्वर आणि जीव हा एकच आहे असं समजणे. आणि द्वैत द्वैत मतवाल्याचं म्हणणं आहे की परमेश्वर हा परमेश्वर आहे आणि जीव हा जीव आहे. आता ही गीता जी आहे, गीताशास्त्र हे दोन्ही बी दोन्ही लोकांना साथ देणारं शास्त्र आहे. दोन्ही बी मताचा पुरस्कार करते ते शास्त्र. कुठं कुठं असं वाटतंय की गीता अद्वैती आहे आणि कुठं कुठं असं वाटतं की गीता द्वैती आहे. पण द्वैताकडे ती जास्त ओढते. गीता ही अद्वैतापेक्षा द्वैताचं प्रतिपादन जास्त करते. कारण पंधरा अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर एवचे. दोन प्रकारचे पुरुष आहेत म्हणले. क्षर म्हणजे नष्ट होणार. आपलं जो आपण आपलं जे शरीर आहे तर हे शरीर जे आहे हे एक पुरुष आहे आणि मधला जो आत्मा आहे तो एक पुरुष आहे. द्वैमो पुरुषो लोके, तर ते दोन पुरुष आहेत. तर द्वैमो पुरुष लोके क्षर आणि अक्षर असे दोन. तर जो क्षर सर्वांनी भूतानी म्हणजे आपले भूताचे जे आपले जे शरीर आहेत ते सर्व क्षर आहेत. क्षर म्हणजे नष्ट होणारे आहेत. आणि मधातला जो अक्षर आहे कुटस्थ अक्षर उच्यते, मधातला जो आत्मा आहे तो कुटस्थ आहे आणि अक्षर आहे, कधीही नष्ट होणारा नाही, अविनाशी आहे. तर इथं आप आणि ह्यापेक्षा उत्तम पुरुषोस्त्वन्ये परमात्मे तुझा हृत येवलोकत्रयमाविष्य बिभर्ते वेयईश्वर, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले की यापेक्षा एक उत्तम पुरुष आहे. यस्मात् अक्षर तो द्वैम पुरुषो लोके क्षर साक्षरेवच क्षर सर्वांनी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. उत्तम पुरुषोस्त्वन्ये परमात्मे तुझा होतं यवलोकत्रयमायुष्य बिभर्ते वेईश्वर यस्मात् क्षरमतितोह मग क्षरादपि चोत्तम आतोस्मी लोके वेदेच्या प्रथित पुरुषोत्तम. आणि त्या परश पुरुषोत्तम परमेश्वराला वेदामध्ये पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता मिळाली. बाबा असं आहे, इथं क्लिअर द्वैत दिसतं आहे. कारण जीवाचं व जीवाचं जे आहे वर्णन आहे ते वेगळं केलं आहे श्रीकृष्ण महाराजानं आणि परमेश्वराचं वर्णन वेगळं केलं आहे. जीवाला वेद पुरुषोत्तम भगवान म्हणत नाहीत, पण कोणाला म्हणतात? श्रीकृष्ण महाराजाला. श्रीकृष्ण महाराज हे परब्रह्म परमेश्वराचे अवतार आहेत आणि त्यांना श्रीकृष्ण महाराजांना वेदेचं प्रथित पुरुषोत्तम असं त्यांनी इथं म्हणजे प्युअर द्वैत दिसते. आता कुठं कुठं द्वैत अद्वैताचं बी दिसतंय, तर अद्वैतवालेसाठी ते पुढं करतात तो श्लोक. तर ईश्वर सर्वभूतानाम हृदयशेर जुन तिष्ठती, म्हणजे काय म्हणतात ते, काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? ईश्वर सर्वभूतानाम, ईश्वर सगळ्या भूतामध्ये आहे, हृदयशेर जुन तिष्ठती म्हणजे हृदयामध्ये आहे, आणि भ्रामयन सर्वभूतानी यंत्रारूढानी माया. तर हा हा श्लोक ते पुढं करतात आणि म्हणजे ईश्वर सर्व भूतामध्ये आहे, सर्व याच्यामध्ये आहे प असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे इथं द्वैत अद्वैताचं प्रतिपादन केलेलं आहे, केल्यासारखं वाटतंय आणि पण क्लिअर नाही. पण जे द्वैताचं प्रतिपादन आहे ते क्लिअर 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 केलेलं आहे. आता बघा, तुम्हाला जर तुम्ही पाहिलं तर जीवाचा वर्णन वेगळं केलं आहे श्रीकृष्ण महाराजांनी आणि परमेश्वराचं स्वतःचं वर्णन वेगळे केलेलं आहे. इथं जीवाचं वर्णन करताना ते म्हणतात की अर्जुना, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत. सगळे जीव अव्यक्त स्थितीत असतात आणि मध्यस्थितीत व्यक्त होतात. अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधना नाही होत तत्र का परिदेवन. आणि पुन्हा अव्यक्त झाल्यानंतर पुन्हा शेवटी अव्यक्त स्थितीमध्ये माया नेते त्याला, आणि माया माया ह्या जीवाला अव्यक्त स्थितीतून व्यक्त स्थितीत आणते. इथं जीवाचं जीवाबद्दल म्हणताना ते काय म्हणतात की जीवाला ही माया अव्यक्त स्थितीतून व्यक्त स्थितीमध्ये आणते. मायाध्यक्षेने प्रकृती सुयते सचराचर, माझ्या अध्यक्षतेखाली प्रकृती म्हणजे माया ही सगळ्या जगाचं संचलन करते आणि आणि हे जगाचं निर्मिती करते आणि जीवाला प्रपंचात आणते, देवतेला बी प्रपंचात आणते आणि प प प्रपंच बी खाली येतो आणि परमेश्वर मात्र कधी कधी खाली येतात. कधी येतात खाली मग ते नेहमीच नसतात ते इथं. केव्हा असतात मग? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
केव्हा येतात? जेव्हा धर्माला ग्लानी येईल. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य. आणि त्या धर्माची संस्थापना करण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम. कशाला येतो मग परमेश्वर? परित्राणाय साधूनाम, साधूचं रक्षण करण्याकरता. परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृतम, आणि दुष्कृत्य करणाऱ्याचा विनाश विनाश करण्यासाठी येतात परमेश्वर. आणि धर्मसंस्थापनार्थ आहे संभवामी युगे युगे. आणि परमेश्वर म्हणतात, अर्जुना मी अव्ययी आहे, आजोपी आहे, मला जन्म नाही. आजोपी मी आजोपी सन्न व्ययात्मा, आजोपी आहे असून अव्ययी आहे. आजोपी सन्न व्ययात्मा भूताचा ईश्वर आहे, सर्व प्राणीमात्राचा ईश्वर आहे. तसं जीव कोणाचा ईश्वर नाही. जीव एकदेशी आहे. जीव स्वतःच स्वतः श्रीकृष्ण महाराजांनी म्हणले की अर्जुना तुझा स्व तुझा स्वतःचाच उद्धार तू करून घे. उद्धरेदात्मनात्मानाम नात्मानम असादयत आत्मा ह्या बंधू, तू तुझा बंधू आहेस आणि तू तुझा मित्र आहेस असं म्हणले त्याला. तर असा जीवाबद्दल म्हणतात आणि स्वतःबद्दल म्हणतात की मी आजोपी सन्नव्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठ आहे. प्रकृतीला अधिष्ठित करून मी इथं प्रकृतीम स्वामधिष्ठ आहे संभवाम्यात्ममाया, मी अवतार घेत असतो. परमेश्वर अवतार घेतात आणि जीव हा जन्म घेतो आणि परमेश्वर स्वतःहून अवतार घेतात, प प्रकृतीला अधिष्ठित करून अवतार घेतात आणि जीवाला मात्र माया अव्यक्तातून व्यक्त स्थितीत आणते, म्हणजे अव्यक्त स्थितीमधून प्रपंचात आणते. असं हे द्वैत आहे. तर जीव वेगळा आहे, जीवाचं वर्णन केलं आहे. नैनम छिंदंती शास्त्रांनी नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न शोषयती मारुत आच्छद्यो यमदाह्यो यम क्लेद्यो शोषयेवच नित्य आहे तो सर्वगत आहे स्थानू अचलोयम सनातन, असं वर्णन जीवाचं केलं आहे. आणि परमेश्वराचं परमेश्वर स्वतःचं वर्णन करतात. ते म्हणतात अर्जुना सर्वता पाणी पादम तत् सर्वतोक्षी शिरोमुखम सर्वतोम श्रुतिमलोके सर्व मावृती तिष्ठती सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम आसक्तम सर्वभूत निर्गुणम गुणभोक्तृ बहिरंतच भूताना मचरम चरयवच सूक्ष्मत्वात् विज्ञेयम दूरस्थम चांतिकेच अविभक्तम च भूतेषु विभक्तमिव चे स्थित भूतभरतृच तज्ञेयम ग्रसिष्णु प्रभविष्णु ज्योतिष्यामपि तज्ज्योती. परमेश्वर जो म्हणजे तेजाचा तेज आहे, तसं जीव तेजाचं तेज नाही. ज्योतिषामपि ज्योती स्तमस परमुच्य आणि अंधाराचा अंधार आहे. तमस परमुच्यते. ज्ञानम ज्ञेयम, ज्ञानानं प्राप्त होण्यासारखं आहे. ज्ञानम ज्ञेयम जाणण्याजोगा आहे. ज्ञानानं जा ज्ञानम ज्ञेयम ज्ञानगम्यम, ज्ञानानं प्राप्त होण्यासारखं आहे. आणि सगळ्याच्या हृदयात मी आहे अर्जुना, हृदय सर्वे सेविष्ठ असं परमेश्वरानं स्वतःचं वर्णन केलेलं आहे तेराव्या अध्यायात. आणि जीवाचं वर्णन दुसऱ्या अध्यायात जीव कसा आहे सांगितलं. आणि अर्जुनाला म्हणले, अर्जुना तू भेऊ नकोस, मी तुला मोक्ष देतो. मोक्ष देणारा परमेश्वरच आहे, जीव नाही. इथं हे सिद्ध होते. म्हणून मायबापो, हे अद्वैत आणि द्वैत जे मत आहे तर अद्वैत मत कुठंतरी कमी पडतंय आणि द्वैत मात्र गीते गीता गीतामध्ये द्वैताचा मान जास्त वाढलेला दिसतो असं माझं मत आहे. पण तुम्ही तुमची गीताचा अभ्यास करा आणि तुम्ही तुमचं मत मांडा. आणि जर सपुराव्यानं मांडलं तर मी मानायला तयार आहे, परंतु अभ्यास करा आणि सप सप्रमाणानं मत मांडा. मी शिरोधारे मानीन आणि ते मत मानीन. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.